चष्म्याची गरज आहे मला. तुम्हाला माहिती आहे ना, माझा मोबाईल खराब झाला आहे, कमेंट दिसत नाही आहेत. आता बघा, तुझं एवढं कमेंट वाचते, आता नाही दिसत तर काय करणार आहे सांगा बरं. हां, चष्मा कशा लागायला पाहिजे मला? चांगलं दिसतंय की मला. मी आलो ताई. हा ना, मला म्हणतायत गोकुल दादा की त्यांना चष्मा लागला आहे, काय त्यांना चष्म्याची गरज आहे, त्यांना कमेंट दिसत नाहीत. थोडं असं नाही, त्याला मोबाईलचा प्रॉब्लेम आहे माहीत आहे अनिल दादा ना, आपला गोकुल दादांना पण. मगातपासून दिसतात ते वाचलेच ना, आता दिसत नाही तर काय करू? आणि मला समजलं जर अनिल दादा कमेंट टाकल्याशिवाय राहणार नाही, तेव्हाच मी समजलं मला कमेंट येऊ नको, जाऊ द्या ताई. आता ज्यांना माहिती आहे माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे ते घेतील समजून, जाऊ द्या. आहे आहेत का भाग्यश्रीताई? भाग्यश्रीताई, माझ्या मोबाईलचा खूप प्रॉब्लेम आहे, माझा मोबाईलमध्येच बंद पडतो आणि कमेंट दिसत नाही. आणि दादांना पण माहिती आहे, मध्ये मी सांगितलेलं लाईव्हवरतीच की माझ्या कमेंट दिसत नाही. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, परत लाईक करा आता सगळ्यांनी लाईव्हला. आता 5 मिनिटच घेणार आहे लाईव्ह फक्त. आणि कमेंट दिसत नाही आहेत माझ्या मोबाईलवरती. काय काय वेळेस मोबाईलच बंद होतो, टच पण होत नाही स्क्रीनवरती. काय करणार आहे? जाऊ द्या, तुमची गरीब बहीण आहे, जाऊ द्या ताई, आपण एकदम मोठा फोन घेऊ. <laughs> हो हो, घ्यावंच लागणार हो बाकी आपला गरज आपल्याला आहे आता मोबाईलची, जास्त जास्त गरज आहे आपल्याला मोबाईलची आता. काय करायचं? ए वाजवू नको. बरोबर ताई, लाईक केलं ताई, thank you like केल्याबद्दल. आपल्या ह्या कुठे गेल्या देवयानी ताई, बाकीचे सगळे कुठे गेले? सगळ्यांनी माझ्या भाऊ बहिणींनी सगळ्यांनी या 5च मिनटं, 5 मिनिटातच जाणार आहे. माझं पण तसंच आहे ताई. हो का? बरं, आपण सगळ्यांनी मिळून मोठा मोबाईल घेऊया भाग्यश्री ताई. <laughs> सगळ्यांनी मिळून मोठा मोबाईल घेऊया, आपल्याला गरज आहे भाग्यश्री ताई आता मोबाईलची, आहे की नाही? <laughs> काय करू भाग्यश्री ताई, पोरं पिलू पण घेते, आदळते, वरून फेकून देते. हो का भाग्यश्री ताई? <laughs> पिल्लू जोराजोर आदळते, असे दोन भाग झालेले आहेत भाग्यश्री ताई, मोबाईलचे दोन भाग झालेले. त्या दिवशी मी मोबाईलवाल्याकडनं हे करून आणले. काय सांगायचं? हो ना, मग काय तरी मजाक. <laughs> मग काय तर मजाक मस्ती चालायचीच.
आई गं. डोकं काय दुखायचं बंद होत नाही माझं आणि काय नाही. चला सगळ्या भाग्यश्री कधी लाईव्ह घेणार आहे तुम्ही? भाग्यश्री लाईव्ह कधी घेणार आहे? अनिल दादाचे व्हिडिओ बघता का भाग्यश्री ताई? बरं ताई, बाय दादा, बाय हो, बाय बाय, जावा जावा. कोणतं गाव आहे ताई तुमचं? रत्नागिरी. मयूरताई सारे गोळी घ्या. हो हो, घेणार आहे. आता इथं मेडिकल नाही आहे जवळ, मी बामच लावेन. रत्नागिरी, रत्नागिरी माझं नाव आहे.
देशमुख. कोण? प्रकाश देशमुख. प्रकाश देशमुख. हेच आहे. मी त्याच्या अजून कमेंट करतो.
बुलढाणा गाव हो का? बुलढाणा का? बरं बरं. माझ्या लाईव्हवरती सगळ्यांचं, कोण नवीन असेल त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ जाऊन पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंट करून. अनिल दादा, बंद करू का लाईव्ह आता? अनिल दादा, लाईव्ह बंद करू का? हाय. ओके ताई. चला सगळ्यांना बाय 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 बाय. भेटू परत नंतर. सगळ्यांना बाय. डोकं.